अमरावती शहरातील आरटीओ कार्यालयासमोरील महानगरपालिकेच्या कॉम्प्लेक्समध्ये महिलांसाठी असलेली मूलभूत सुविधा म्हणजे शौचालय आणि मूत्रीघरचं गायब झालेच आहे. सार्वजनिक शौचालय तोडून तेथे थेट दुकाने उभारली गेल्याचा आरोप महिला आणि नागरिकांनी केला आहे. या गंभीर प्रकरणामुळे महिलांना रोज नाहक त्रास सहन करावा लागत असून आता थेट आयुक्तांकडे कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे.
ही धक्कादायक परिस्थिती आहे अमरावती शहरातील आरटीओ कार्यालय अमरावती समोरील महानगरपालिकेच्या कॉम्प्लेक्समधील. येथे महिलांसाठी आवश्यक असलेले संडास व मूत्रीघर सध्या अस्तित्वातच नाही. स्थानिक महिलांचे म्हणणे आहे की पूर्वी या कॉम्प्लेक्समध्ये सार्वजनिक संडास व मूत्रीघर उपलब्ध होते, मात्र ते तोडून काही नागरिकांनी तिथे बेकायदा अतिक्रमण करत दुकाने उभारली आहेत. या अतिक्रमणामुळे आता या कॉम्प्लेक्समधील महिला कर्मचारी, महिला व्यावसायिक आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नैसर्गिक गरजांसाठी दुसरीकडे धाव घ्यावी लागत असल्याने महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला आहे.
हा, मी किशोर नालमवार, संपादक, दैनिक महाविदर्भ. अ, अमरावती महानगरपालिकेद्वारा शहरात विविध ठिकाणी अ, शौचालय आणि मूत्रीघरांची फार आवश्यकता आहे. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न व्हायला पाहिजे. मी आज इथं आर टी ओ से आर टी ओच्या कार्यालयातून बोलत आहे. या कार्यालयाच्या समोर अनेक दुकानं आहेत, पण इथं सार्वजनिक मूत्रीघराची व्यवस्था बरोबर आहे नाही आहे. ही महानगरपालिकेने विशेष करून लक्ष देऊन करायला पाहिजे. अ, महानगरपालिकेचे आयुक्त सौ सोमा चांडक यांनी अमरावतीकरांच्या अ, आनंदासाठी अनेक अ, प्रकल्प जे राबवत आहे, संडे फंडे म्हणून, त्यासोबतच त्यांनी ही जी प्राथमिक गरज आहे मूत्रीघर आणि शौचालयाची, याकडे सुद्धा लक्ष द्यावे. त्यांचं अ, या दृष्टिकोनातून योगदान दिल्यास सर्व अमरावतीकर खुश होईल. धन्यवाद.
महिलांनी या संपूर्ण प्रकाराबाबत अमरावती महानगरपालिका आयुक्तांनी गंभीर दखल घ्यावी अशी ठाम मागणी केली आहे. ज्या लोकांनी बेकायदा अतिक्रमण करून सार्वजनिक शौचालयाच्या जागेवर दुकाने उभारली आहेत ते अतिक्रमण तात्काळ हटवून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिलांकडून होत आहे. एकीकडे स्वच्छ भारत अभियानाच्या गप्पा आणि दुसरीकडे महिलांसाठीच्या मूलभूत सुविधांचाच अभाव. प्रशासन या प्रकरणांकडे गांभीर्याने पाहणार का, हा खरा प्रश्न.
अ, नमस्कार, मी महादेव कराडे, आर टी ओ अमरावतीसमोर माझं कॉम्प्लेक्समध्ये ऑनलाईन सेंटरचं दुकान आहे, यू सी सेंटर आहे आणि इथं बारा दुकान असून इथं संडास, बाथरूम, मुत्रीची व्यवस्था नाही आहे, तरी महानगरपालिकेनं हे करून देण्यात यावी हे आम्ही यांना विनंती करतो.